नमस्कार भावांनो, आज सरा सकाळ सकाळ लवकरच शेतामध्ये आलो होतो. 2-4 दिवस झाले रान ओलवलेलं होतं, वापशे वालतं, मग पाळी टाकली उभाट्या आणि बैल सोडले चरायला. मग म्हणलं आपला एखादा व्हिडिओ काढावा आपल्या प्रेक्षकासाठी. आता ह्यो माझा सर्जा चार दाती वासरू आहे, कामाला बी लय गुणवान आणि असील खिल्लार आहे. शांत तितकं आणि चपळ बी तितकंच आहे हो. त्याचे गुण काय सांगावं तेवढे कमीच आहेत, पण तसंच जपतोत बी आम्ही जीवापाड त्याला, लय गुणी. आणि आता माझा हा दुसरा ह्यो राजा, ह्यो जरा ताकदवान जास्त आहे, थोडा टकरीचा नाद आहे त्याला, पण आता आम्ही त्याला टक्कर खेळू देत नाही. हे माझं क्षेत्र. हे सकाळी मी आलो होतो, एवढं रान पाळी टाकले, 1.5 एकरचा पट्टा आहे. याच्या खाली आमचीच 3-3.5 एकर पुन्हा जमीन आहे त्याला खेटूनच. हा माझा गावचा डोंगर आणि त्यावर पवन चक्क्या बी येतं. तर मक्का करायसाठी उभाट्या पाळी टाकली, काळीचं राणे आणि पाळी बी आता रान बी तसं धुवात झालंय. उद्याच्याला म्हणलं सारा काढू. आता मग सारा काढल्यानंतर आम्ही मका लागवड करतो. ते कसे वाटले माझे वासरं तुम्हाला, कसे नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि एक शेतकरी म्हणून थोडा सपोर्ट करा. हाय शेतीचा बैलाचा छंद आहे मला. माझी शेती माझं शिवार हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर सपोर्ट राहू द्या आणि सहकार्य करा आपला एक शेतकरी मित्र म्हणून. भावांनो, हाय छंद मला बैलाचा, शेतीचा, विविध पिकं घेतो मी, त्यावरली पूर्ण माहिती मी आपल्या ह्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर असंच तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य करा. आणि कसे वाटले माझे घोरे मला कमेंट करून सांगा. चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे तुम्ही कोणती पिकं घेता कोणती नाही त्याची बी आम्हाला थोडी कमेंटमध्ये माहिती दे जा. आणि अजून जर काही हवं असेल तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा, इच्छा, तर मला कमेंट करून सांगा भावांनो. धन्यवाद. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.